Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. दीपामावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे छान घासून पुसून किंवा धुवून घ्यावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत. पाटाभोवती छान रांगोळी काढून फुलांची आरास करावी. सर्व दिव्यांना हळद कुंकू, अक्षत फुले, अक्षता, आगरडा, वस्त्रमाळ अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा करावी. या दिवशी दिव्याच्या अवस्थेची कहाणी वाचावी. दिव सूर्याग्नी रूपसत्व तेजस तेज उत्तम गृहाण मतकृता पूजा सर्व कामप्रदो भव या मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. याचा अर्थ असा होतो की हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. हाच संदेश आपला हिंदू धर्म देतो व असेच आपली संस्कृतीही सांगते. आषाढ अमावस्या म्हणजे दिवली अमावस्या किंवा दिव्याची अमावस्या किंवा दिवधुती अमावस्या, तिला हरियाली अमावस्या असे म्हणतात. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.